श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाव वाचून माहितीच झालं असेल, आता पौर्णिमा आलेली आहे आणि पौर्णिमेला प्रत्येक दर पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा का करावी, सत्यनारायणची पूजा केल्याने काय फायदे होतात, सत्यनारायण दर पौर्ण दर पौर्णिमेला घरातल्या घरात कसा करावा आणि सत्यनारायणाची पूजा जेव्हा आपण आपल्या घरामध्ये दर पौर्णिमेला करतो त्याचे आपल्याला होणारे होणारे फायदे काय आहेत आणि दर पौर्णिमेला खरंच सत्यनारायण पूजा करावी का, ही माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा, लाईक करायला विसरू नका, ओम नमो नारायणा कमेंट करायला विसरू नका. एक मिनिटाचंही काम नाही, प्लीज लाईक करा आणि ओम नमो नारायणा लिहा, एक सेवा होऊन जाईल. हे पहा, पौर्णिमा आपली जवळ आलेली आहे, कारण बुधवारीच म्हणजे आजच नऊ तारीख आहे आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी साडेदहा रात्रीच्या साडेदहा वाजल्यापासून पौर्णिमा प्रारंभ होणार आहे आणि उद्या गुरुवार आहेच, म्हणजे दहा जुलै दोन हजार पंचवीस हे उत्तर रात्री जे आहे तर दोन वाजून सात मिनिटांना पौर्णिमा समाप्ती होणार आहे. आता सत्यनारायण जे पूजा आहे तर सत्यनारायण पूजा आपण केव्हा करावा, तर या या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये दहा जुलै दोन हजार पंचवीसला आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. पण दर पौर्णिमेला सत्यनारायण का करावा, कारण या गुरुपौर्णिमेनिमित्त मी सत्यनारायणची ही पूजा विधी कशी करावी आणि सत्यनारायण का करावा याचे काय लाभ आहेत ही या गुरुपौर्णिमेनिमित्त हा व्हिडिओ मी स्पेशल बनवलेला आहे. खूप कळकळीनं आणि महत्त्वाची माहिती मी याच्यामध्ये देणार आहे, शास्त्रानुसार ही माहिती देणार आहे. कारण सत्यनारायण ज्या घरामध्ये होतो त्यांच्या घरामध्ये त्यांचे होणारे लाभ आहेत, त्यांचं जे भाग्य उजळलेलं आहे तर हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. हे पहा, जन्म देण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म जन्म झाल्यानंतर जन्मापासून तर आपल्या मृत्यूपर्यंत आपलं पालनपोषण जे आहे ते ते पालनपोषण करण्याची जबाबदारी भगवान विष्णूवर असते. आणि आपण जेव्हा मरतो तर आपल्या मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असते. म्हणून मेल्यानंतर मृत्यू आत्म्याला मुक्ती देण्याचे जे कार्य आहे ते भगवान शंकराच्या स्थानी असते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबळी हा विधी केला जातो. आपल्या घरामध्ये पुरेसे न मिळणे, कारण नारायण नागबळी कधी केली जाते, आपले पूर्वज जेव्हा आपल्या घरातलं कोणी हे होतो, व्यक्ती मरतो, त्याच्या आत्म्याला जेव्हा शांती मिळत नाही, मुक्ती मिळत नाही, तेव्हा नारायण नागबळी केला जातो. कारण त्या घराला कधीही त्या घरामध्ये शांतता नसते, कामामध्ये यश नसतो, न यश येत नाही. आता सत्यनारायण करण्याचं कारण काय आहे, का करावा सत्यनारायणची पूजा का करावी, त्याने काय होते? नंबर एक, आपली जे दैनंदिन जीवन आहे, आपली जे ही दिनचर्या आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रत्येक घरामध्ये हा प्रॉब्लेम असतोच शक्यतो. आर्थिक अडचणी येणे, अन्न आपण खातो जेवतो पण अन्न चविष्ट न लागणे. आपलं अन्न खाऊनसुद्धा आपण पोटभर जेवतो पण आपली तृप्ती होत नाही. आता काही काही घरामध्ये मुलांना हवं तसं आपण देतो पण त्यांचं मन भरत नाही, ते तृप्त होत नाहीत. आणि आपल्या घरामध्ये जेव्हा आपण महिन्याभर पुरणारे जे धान्य आणतो, जे राशन आणतो, महिनाभर पुरणारं सामान आणतो, तर महिनाभर पुरणारे जे धान्य आहे ते महिनाभर न पुरता ते खूप लवकरात लवकर संपणे म्हणजे त्याला हाफहाफी म्हणतात. आता घरामध्ये पैसा नको असलेल्या अशा ठिकाणी जर आपला खर्च करावा लागत असेल तर नको ठिकाणी पैसा खर्च करणे आणि तो करावाच लागतो. आता पैसा घ पैसा आपल्या घरामध्ये येतो प्रत्येक महिन्याला, प्रत्येकाच्या घरामध्ये जो व्यक्ती कमवतो त्याचा दर महिन्याला पैसा घरामध्ये आला म्हणजे त्याला वाटा फुटून अन्नठाई पैसा तो खर्च होतो. जिथं खर्चायला नाही पाहिजे तिथं तो आपोआप पैसा खर्च जातो. मग आपल्या मनातल्या मनात जीव जळतो, आपलं मन दुखल्या जातं. आता सतत ह्याच्यावर एकच उपाय आहे, दर महिन्याला पौर्णिमा येत असतात, बारा महिन्यामध्ये बारा पौर्णिमा असतात. सतत बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे म्हणजे जेवढे आता ही मी हे महत् म्हणजे हे प्रश्न केले तुम्हाला आत्तापर्यंत, असे बरेच परेश प्रश्न, असे बरेच असे आपले समस्या असतात. आता जेवढे मी तुम्हाला समस्या सांगितल्या, अडचण येणे, अन्न चविष्ट न लागणे, महिनाभर राशन न पुरणं, धान्य धान्य घरामध्ये भरलेले असतील तर महिन्याच्या आत संपणे, पैसा आला की हातामध्ये न टिकणं, आणि मेन म्हणजे आपल्याला जन्म देण्याचं काम आपलं ब्रह्मदेव करतो. मग मृत्यूनंतर जन्म देण्याचं काम ब्रह्मदेव करतो, त्यानंतर भगवान श्री भगवान नारायण आपलं पालनपोषण करतो आणि शंकर आपल्या आत्म्याला मुक्ती देतो. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या आपल्या समस्या आहेत, ह्या सर्व समस्या ज्या आहेत त्या स सत्यनारायणाच्या पूजे दर महिन्याला घरातल्या घरात सत्यनारायणाचा सत्यनारायणाची पूजा केली तर अशी बऱ्याच अशा आपल्या समस्या, बऱ्याच आपले जेवढे प्रश्न आहेत, अडचणी आहेत ते आपोआप सुटलेले असतात. त्यातून आपली मुक्तता होते, आपण त्या बंधनातून बाहेर पडतो. असे बरेच चांगले अनुभव लोकांना आपल्या आलेले आहेत आणि बरेच असे लोक आहेत की त्यांना आलेले जे अनुभव आहेत ते आपल्याला त्यांच्यासोबत तुम्ही जेव्हा बातचीत केली ते आपल्याला अनुभव आलेले दिसतात. याचे कारण असे आहे की आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. कारण जुनी मंडळी काय अशी म्हणायची आपल्याला की घरचं धान्य कधीच सरत नाही, आपल्या जे घरचं हक्काचं धान्य असतं, जे आपल्या हक्काचं ताट असतं, आपल्या हक्काचं जे खाणं असतं ते कधीच सरत नसते. आणि जेव्हा आपण विकतचे धान्य आणतो ना, ते कधीही पुरत नाही, हे तितकंच खरं आहे. आपण म्हणतो ना आपल्या हक्काचं खायचं पण दुसऱ्याचं मागून नाही खायचं. आपल्या हक्काचं सरत नाही आणि दुसऱ्यांनी दिलेलं पुरत नाही, ही सत्य घटना आहे. तसे पूर्वी लोक असे म्हणायचे, कारण आपल्या घरी जे धान्य आहे ते धान्य आपलं हक्काचं असावं. कारण विकतचे जे आणलेले धान्य आहे ना, ते आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खाल्ल्याने जाणकार म्हणजे पहिली जी जाणणारी मंडळी होती का ती असेच म्हणायची. कारण ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चाललेलं, परंतु टोकलेलं खाऊ नये. जसे खावे अन्ने अन्न आणि वैसे उपजे मन. ह्या सर्व गोष्टी आहेत ना, तर आपल्या कुटुंबावरती वाईट परिणाम करत असतात. कारण घरातील माणसे आपले जे आहेत ते एका विचाराने न राहणे, त्यांच्यामध्ये मतभेद होणं, त्यांच्यामध्ये एकता न राहणं, घरात अन्नधान्य, पैसा, घरामध्ये कटकट, पैसा बिलकुल न पुरणे, न म्हणजे पैसा घरामध्ये न येणे, या सर्व गोष्टीमुळं आपल्याला या ठिकाणी असं दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी एक फार बारीक अभ्यास करून आपल्या घरातल्या घरात आपल्या राहत्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची एक प्रथा यासाठी घालून दिली आहे. आणि ही प्रथा प्रत्येक घरामध्ये व्हायला पाहिजेत आणि ही प्रथा आपली अनंत काळ चालायला पाहिजेत. आता सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात दर पौर्णिमेला सत्यनारायण करण्याची जी प्रथा आहे तर ही आपल्या घरी असलेले अन्न, पैसा व धन, धनसंपत्ती हे पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने आपल्याला भगवान विष्णूच्या अधिष्ठानात घरातील जे धान्य आहे व पैसा आहे तर ह्या पैशाची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपलं आपण पूजन केले तर त्या पैशाचे आणि त्या धान्याचे, त्या सुख संपत्तीचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो जो पैसा आहे तो धन आहे, पैशात म्हणजे पैशात पैसा टाकल्या आपण जो पैसा आपल्या घरामध्ये असतो आणि त्याच्यामध्ये जर आपण परत पैसा टाकत गेलो तर पैसा टाकल्यास त्याला बरकत राहत असते, तो पैसा टिकून राहत असतो. एका पैशाचा दोन पैसा, दोन पैशाचे चार पैसे असं तो त्याला बरकत येत असते. आणि त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरामध्ये सुख, शांती, परत ऐश्वर, संपत्ती आणि प्रत्येक घरातला आपल्या परिवारातला व्यक्ती आनंदी, प्रसन्न आणि त्या घरातलं वातावरण एकदम असं प्रसन्नता आणि आनंदा आनंदामध्ये राहण्यास सुरुवात होते. म्हणून ऐश्वर, धन, संपत्ती याचे जे मालक आहेत ना, याचे विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपा कृपाप्रसादासाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा अवश्य करावी.
सत्यनारायणाची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये एवढे बदल होतात आणि आपल्या घरामध्ये जेवढी धनसंपत्ती आहे, जेवढं ऐश्वर आहे, जेवढं धान्य आहे, सुख शांती आहे, त्याचा मालकच विष्णू आणि माता लक्ष्मी आहे. म्हणून आपल्या घरामध्ये जे धान्य धन आहे त्या सत्यनारायणाच्या माध्यमातून आपल्याला त्याची पूजा करायची. त्याला कुणा कोणाची नजर न लागू दे, त्याला बरकत यावी म्हणून सत्यनारायणाची पूजा करावी. आता सत्यनारायणाची पूजा जर तुम्ही कधी करत नसाल तर प सत्यनारायणाची पूजा आपल्या घरातल्या घरात कशी करावी, त्याला काय लागतं साहित्य, ते सुद्धा थोडक्यात मी तुम्हाला सांगते. पूजेचे साहित्य लक्षात ठेवा. पूजेचे साहित्य आपल्याला काय लागतं, खूप सोपी आणि साधी पूजा आहे. एक आपल्याला पाट लागतो किंवा चौरंग लागतो. एक पाट एक चौरंग. चौरंगाच्या भोवती आंब्याचे चार डहाळी लागतात आपल्याला आणि चौरंगावर अर्धा मीटर पांढरे कपडा लागतो आपल्याला. पांढरे कप म्हणजे जो वस्त्र आहे ते चौरंगावर टाकायला अर्धा मीटरचं आपल्याला पांढरं वस्त्र लागतं. तामणामध्ये तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण आपल्याला ठेवायचा आहे. एक तामण घ्यायचं, आपल्या घरामध्ये तांबा असतो देवपूजेचं, त्या तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. पहिले तांदूळ ठेवाय टाकायचे त्या तामणामध्ये भरून आणि मग बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. त्याच्यानंतर आपल्याला तीन सुपाऱ्या आणि विड्याच्या पानावर त्या तीन सुपाऱ्या घ्यायच्या आणि विड्याचे पानं खाली ठेवायचे आणि त्याच्यावर तीन सुपाऱ्या ठेवायच्या आहे. पहिली सुपारी आपल्याला गणपती म्हणून ठेवायची आहे. गणपतीचं आवाहन करून गणपतीचे पहिला मान गणपतीचा असतो म्हणून पहिल्या पानावर पहिली सुपारी गणपतीची. दुसरी सुपारी जी आहे ती आपली कुलदेवतेची असते. आपल्या कुलदेवीचं आवाहन करून कुलदेवतेचा मान सन्मान करून दुसऱ्या सुपारीची पूजा जी आहे ती कुलदेवतेची पूजा करायची आहे. आणि तिसरी पूजा आहे ती वरुणाची करायची आहे. वरुणाचं आवाहन करून वरुणाची पूजा करून अशा तीन सुपाऱ्या आणि तीन पानं मांडून त्याची पूजा करून अशा पद्धतीने मांडणी करून सर्वाची पंचपंचा पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा करायची आहे. पहिल्या सत्यनारायणाचा फोटो असेल तर चौरंगावर आपल्याला ठेवायचा. मग एका तामणामध्ये तांदूळ घ्यायचे, बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तीन सुपाऱ्या, तीन विड्याचे पानं, एक गणपती बाप्पा, एक कुलदेवते कुलदेवत कुलदेवतेची माता आणि तिसरी वरुणदेवाची पूजा. आपल्याला ह्या तीन पूजा तीन पानावर पानावर सुपारी मांडून करायची आहे. नंतर आपल्याला काय करायचं, आपल्याला रवा भाजायचा आहे. सव्वाचं माप करून एक वाटी रवा घेतला तर परत एक पाव वा पाव वाटी घ्यायचा, असं सव्वाचं माप करायचं सव आणि रवा घ्यायचा, तो छान खमंग भाजायचा आणि त्याचा शिरा बनायचा बनवायचा आहे प्रसाद म्हणून. शिरा बनवून त्याचा नैवेद्य करायचा आणि नैवेद्य आपल्याला सत्यनारायणाच्या म्हणजे पूजेला अर्पण करायचं आहे. सत्यनारायणाची जी पोथी आहे का ती पोथी आपल्याला वाचायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आता पोथी वाचून झाल्यानंतर आपल्याला जो प्रसाद ठेवलेला आहे, जो अन्नाचा नैवेद्य टा ठेवलेला आहे तो अर्पण करायचा.
भगवान श्री विष्णूला तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, सत्यनारायणाची आरती करायची आहे. आणि आरती करून तो प्रसाद आहे तो आपल्या परिवारामध्ये शेजारी पाजारी तो सर्वांना प्रसाद वाटायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा प्रसाद कुटुंबातील म्हणजे शक्यतो तुमची इच्छा असेल तर तुम्ही शेजारी पाजारी वाचू वाटू शकता, पण शक्यतो घरातल्या प्रत्येक कुटुंबाचा म्हणजे प्रत्येक व्यक्तीनं हा प्रसाद खावावा. बाहेरच्या व्यक्तीला प्रसाद नाही दिला तर अजी अतिउत्तम. पण आपल्या घरामध्ये काही पूजा असेल, आता एखादा अचानक आपल्या पूजेच्या वेळेस आलेलो आहे तर आपल्याला तो प्रसाद द्यावा लागतो, तो पण शक्यतो आपल्या कुटुंबातीलच व्यक्तीनं तो प्रसाद खावावा. आता नातेवाईकांनासुद्धा आपले नातेवाईक आहेत, हे आहेत, सत्यनारायणाची पूजा आपल्या घरातले धन धान्य सुख संपत्ती ध टिकून राहण्यासाठी ही पूजा आहे आणि ते त्याला म्हणजे रक्षा कवच होतं तयार, आणि म्हणून तो प्रसाद शक्यतो नातेवाईकांनासुद्धा आपण नाही द्यायला पाहिजे. यानंतर जे पूजेतील उरलेले जे गहू किंवा तांदूळ तुम्ही त्या तामणामध्ये टाकलेले आहेत, गहू पण जमतात, तांदूळ पण जमतात. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे, तर त्या धान्याला काय करायचं, आपलं जे काही धान्य घेतलेलं आहे तुम्ही पूजेला ते धान्य आपल्याला घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये ज्या धान्यामधून ते धान्य काढलेलं आहे परत त्या डब्यामध्ये त्या धान्यामध्ये ते धान्य टाकून द्यायचं, म्हणजे तांदूळ असो गहू असो. आता यामुळे आपल्या धान्याचे जे सर्व दोष आहेत ना ते सर्व दोष नष्ट होतात, नाहीसे होतात आणि सर्व धान्य आपलं जे आहे ते पवित्र होतो. त्या धान्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष राहत नाही. म्हणून सत्यनारायणाची पूजा अशी साध्या आणि सोप्या पद्धतीनं दर पौर्णिमेला केली तर आपले एवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.